मी प्रांतिक सदस्य म्हणून अनेक वर्ष काम करत आहे. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की सावंतवाडी नगरपालिकेवर यूथ क्लबच्या माध्यमातून 1985 साली काँग्रेसचा झेंडा आम्ही लावला. अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी काम केलं. मी अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. त्याचप्रमाणे 3 टर्म नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मला काम करण्याची मला त्या ठिकाणी संधी मिळाली. आज या ठिकाणी नगरपरिषद निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि यापूर्वीसुद्धा आमचं असं मत होतं की जसं लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आघाडी झाली, महाआघाडी झालेली होती, त्याचप्रमाणे या ठिकाणीसुद्धा आघाडी व्हावी आमची सर्वांची, अशी आमची सर्वांची अपेक्षा होती. त्या ठिकाणी आमचे सर्वांचे प्रयत्न चालू होते, परंतु ते होऊ शकलं नाही. आज जर झालं असतं फार वेगळं चित्र दिसतं असतं, हे सांगण्याची काही गरज नाही आहे. या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाचं ठरवलं शेवटी की काँग्रेस पक्षाची ताकद दाखवण्यासाठी पुन्हा नगरपालिकेवर काँग्रेस पक्षाची सत्ता येण्यासाठी आम्ही जवळजवळ 16 उमेदवार या सावंतवाडी नगरपालिकेमध्ये आणि नगराध्यक्षपदासाठी उभे केलेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी आमचे साक्षी वंजारी या अगदी सामाजिक कार्यकर्त्या अनेक वर्ष पक्षामध्ये काम करत आहेत आणि काम त्यांनी सुरू केलेलं आहे. निरनिराळ्या आघाडीवर त्या काम करत असतात. आमचे सर्व नगरसेवकाचा जर विचार जर केला तर या ठिकाणी सर्व नगरसेवक जे आहेत अतिशय एज्युकेटेड आहेत, हायली क्वालिफाईड आहेत, सार्वजनिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व नगरसेवक आहेत, कामाची त्यांना आवड आहे. आणि हे पाहिल्यानंतर तुम्हाला कल्पना येईल की एकंदर सावंतवाडीची परिस्थिती पाहिल्यानंतर तुम्हाला कल्पना येईल की अतिशय चांगल्या प्रकारे हे आमचे नगरसेवक निवडून येतील आणि यावेळीसुद्धा नगर परिषदेवर आमचा काँग्रेस पक्षाचा झेंडा आम्ही उभारू अशी माझी कल्पना आहे. मित्र, एक तुम्हाला सांगतो आहे की या ठिकाणी आम्ही जो जाहीरनामा आज तुमच्या समक्ष जाहीरनामा आम्ही जो तयार केलेला आहे, आम्ही काय करणार पुढच्या 5 वर्षामध्ये हे तुम्हाला आम्ही या जाहीरनामाच्या माध्यमातून तुम्ही वाचून पाहावं. मी सर्व त्या ठिकाणी विवेचन करत नाही आहे, पण एक तुम्हाला मी सांगतो आहे, मी जवळजवळ संपूर्ण देश हा फिरलेला आहे. अनेक राष्ट्रामध्ये मला जाण्याची संधी मिळाली निर्णय मार्गातून. आम्ही सावंतवाडी शहर जे म्हणतात आम्ही विकसित करणार आहोत, विकसित करणार आहोत वगैरे वगैरे अनेक गोष्टी आपण अनेक लोकांच्या जाहीरनामातून किंवा मोठमोठे नेते मंडळी आहेत त्यांची नावं वगैरे घेत नाही, ते सांगतं आम्ही सावंतवाडी शहरामध्ये सुधारणा करणार आहोत, सुधारणा करणार आहोत. पण ॲब्सोल्युट is wrong. तुम्हाला समजायची कल्पना असू शकणार नाही. आता सावंतवाडी शहर आणि हे पुढे भविष्यकाळात कसं दिसेल याचीच कल्पना येत नाही आहे. ते म्हणतात आम्ही 5 वर्षात करणार आहे, पण हे चुकीचं आहे. ज्यावेळी नगराध्यक्ष झालो होतो त्यावेळी आपल्याला कल्पना असेल, दुसरं मालवणी संमेलन सावंतवाडी शहरात झालं होतं.
मला तुला कल्पना असेल, त्यांनासुद्धा कल्पना आहे, दुसरं मालवणी संमेलन झालं होतं त्यावेळी मी विचार केला होता. संपूर्ण सावंतवाडी शहराभोवती आमचे पत्रकार पाठीमागे बसलेले आहेत त्या ठिकाणी, त्यावेळी आणि फार म्हणजे आता बोलत नाही, पण दुसरं मालवणी संमेलन झालं बरोबर आहे. संबंध सावंतवाडी शहराला आणि तळ्याच्या भोवती लाईटच्याच मार्गात लाईटचे वगैरे प्रकाशन केलं होतं आणि सावंतवाडी शहर कसं दिसेल याची कल्पना मी केल्यानंतर मी प्रत्यक्ष कोल्हापूरला जाऊन महाराष्ट्रात एक टॉप मोस्ट आर्किटेक्ट म्हणजे बेरी अँड बेरी याच्याकडून प्लॅन तयार करून घेतला होता. आता पहा, सर्वजण म्हणतात बघा, आम्ही सर्वजण म्हणतात आम्ही सावंतवाडी सुधारणा करणार, सुधारणा, पण सावंतवाडी सुधारणा म्हणजे काय करणार? तुमच्या कल्पनेतून सुधारणा करणार. घर जर बांधायचं तर ठरवलं तर आर्किटेक्ट पाहिजे, आर्किटेक्ट नसेल तर घर बांधू शकत नाही. सावंतवाडी शहराचं कोणी त्या दृष्टिकोनातून असा प्रयत्न केला आहे का? त्यावेळी मी सर्वांना सांगत होतो, ज्यावेळी माझ्यानंतर नगराध्यक्ष झाले आणि बेरी आणि बेरी जे आहे त्याच्यातून मी हा मास्टर प्लॅन तयार केलेला आहे, त्या मार्गातून चला तुम्हाला सावंतवाडी दिसेल. आता सावंतवाडीची परिस्थिती पहा ना, गांधी चौक ते मानेच्या दुकानापर्यंत ही सावंतवाडीची डेव्हलपमेंट तुम्हाला दिसेल आहे. भविष्यकाळात तुम्हाला असं दिसणार आहे की आताही पाहता त्या गांधी चौकातून किंवा तुमच्या पुतळ्यापासून गांधी चौकापर्यंत येईपर्यंत किंवा मानेच्या दुकानापर्यंत गाड्या जाऊ शकत नाही आहे. बरोबर आहे ना? तुम्ही सर्व सावंतवाडीत राहणार आहेत ना, सावंतवाडीत राहता आपण पाहतो 5 मिनटं 10 मिनटं लागतात, पार्किंग होत नाही, आजूबाजूला दोन्ही बाजूला गाड्या लावलेल्या असतात. That is not development, that is not a development. Fish market बघा, सावंतवाडी एकच आहे. चराड्याचे लोक जर फिश मार्केट जर मध्ये यायची जर असेल 10 रुपयाची किंवा 50 रुपयाचे मासे करताना 150 रुपये खर्च आहे, आहे ना 150 रुपये खर्च. मासे कितीचे घेणार? इरडं जर घ्यायची जर ठरवली तर 20 रुपयाची इरडं घेणार ते, परंतु खर्च किती आहे? 150 रुपये खर्च आहे. माणसं गोट्टीवर येणार, जिमखान्यावरून माणसं येतील, समदीसवाड्यातून माणसं येतील, कशी येतील मला सांगा? डेव्हलपमेंट जर करायचं असेल, मी सांगितलं होतं की प्रत्येक गोष्टीमध्ये फिश मार्केट कुठे पाहिजे, सावंतवाडीत एक पाहिजे, समदीसवाड्यात एक पाहिजे, अनेक ठिकाणी पाहिजे, डिस्ट्रीब्युशन झालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून अजूनही तुम्हाला सांगतो, जो मास्टर प्लॅन तयार केला होता त्या मास्टर प्लॅनप्रमाणे मी सर्वांना सांगतो, उद्या तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर सुद्धा, नगराध्यक्ष झाल्यानंतर समजा आमची बॉडी जर आली तर मास्टर प्लॅनचा विचार करा. आज बघा सावंतवाडीत हा जो भाग जो आहे गांधी चौक, तो ठराविक जो भाग जो आहे ना, विचार करा बघा आहे, त्याचा रेट 40 ते 50 60 लाख रुपये गुंठा आहे, आहे ना. गोट्टीवर चला, आमच्या खासगी लॉटामध्ये चला, जिमखान्यापर्यंत चला, किंवा ती लाईन जी आहे ना सालेवाड्यापर्यंत चला, डे बाय डे रिड्यूस होत चाललेला आहे. That is not a development. म्हणून त्या मास्टर प्लॅनचा जर आपण उपयोग जर खरा अर्थाने जर केला तर आपल्याला सावंतवाडी वेगळ्या पद्धतीने दिसेल असं माझं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आम्ही नमूद केलेल्या आहे. एक महत्त्वाची गोष्ट कोणती जर असेल, आमची जर बॉडी जर येत जर आली तर या ठिकाणी आम्ही घरपट्टी व पाणीपट्टी 50% आम्ही कमी करणार आहोत. जसं दिल्लीला केलं होतं, दिल्लीचं सरकार जे आलं होतं, आपचं सरकार आलं होतं, त्याने पाणीपट्टी पूर्णपणे कमी केली होती, लाईटचं बिल पूर्णपणे हे केलं होतं. या ठिकाणी मात्र आम्ही तसं करू शकत नाही, पण आमचा जर पहिला जर एम जर कोणता जर असेल तर 50% आम्ही कमी करणार आहोत.
आणि याचा सर्व विचार करून आम्ही जे वचननामा जो काढलेला आहे त्याचा आपण सर्वांनी अभ्यास करावा. मी सर्व गोष्टी या ठिकाणी नमूद करत नाही. आपण या ठिकाणी आम्हाला तुम्ही प्रश्न विचारू शकता. आपणही चार शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं असं माझं म्हणणं आहे. कसं झालं माहिती आहे तुम्हाला सांगतो आहे, <clears throat> पूर्वी सावंतवाडी स्टेट होतं आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मला वाटतं 1.5 का 2 वर्षांनी या सर्व जी हिंदुस्थानाची सर्व स्टेट त्याचं हे झालं, विलीनीकरण करण्यात आलं. त्यावेळी त्याच्यामध्ये ॲग्रीमेंट झालेलं होतं त्या काळामध्ये आणि त्या ॲग्रीमेंटप्रमाणे राजघराण्याला काय द्यायचं सुरुवातीला काय ते मला वाटतं काही लाखो रुपये द्यायचं असं ठरलेलं होतं, तेच नंतर बंद झालं. नंतर कुठली प्रॉपर्टी द्यायची, कुठली प्रॉपर्टी सरकारकडे जमा होतील, कुठल्या नाही, ह्या सर्व गोष्टीचा एक ॲग्रीमेंट याने करारनामा असा झालेला होता त्या काळामध्ये. आणि त्या करारनामाप्रमाणे त्यांना जे जे हक्क प्राप्त झाले ते त्यांना मिळणार आहे. आता त्यांचं असं म्हणणं दिसतं आहे की एक काही वर्षापूर्वी दिवाणी दावा दाखल केलेला आहे, सिनियर डिव्हिजनकडे त्यांनी दावा दाखल केलेला आहे. आणि त्या दाव्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सावंतवाडीतली आजूबाजू तळ्याच्या काठची आजूबाजूची जी प्रॉपर्टी त्यांची आहे ती प्रॉपर्टी आमच्या मालकी हक्काची आहे आणि ती आम्हाला परत मिळावी. नगरपालिकेचा या प्रॉपर्टीकडे कोणत्या प्रकारचा संबंध नाही, नगरपालिकेचा म्हणजे सरकारचा या प्रकारचा कोणताही संबंध नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सावंतवाडीचं तळं जे आहे हे सुद्धा म्हणजे मालकी हक्काचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण बऱ्याच वेळा कसं होतं बघा की सावंतवाडीमध्ये कोणतेही काम नगर आपलं तलावामध्ये कोणतेही काम जर करायचं जर ठरवलं तर मला वाटतं त्यांची परमिशन घ्यावी लागते असं मला वाटतं आहे, बरोबर ना? असं आपल्याला सुद्धा कल्पना आहे, त्यांची परमिशन घ्यावी लागते. कारण कारंजा करत असताना सुद्धा त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं, तुम्ही कोणत्या परमिशनने कोणाच्या परमिशनने तुम्ही हा कारंजा त्या ठिकाणी इन्स्टॉल करत आहात. हा माझं असं म्हणणं, हा त्यांचा प्रश्न आहे. आणि ज्या ठिकाणी त्याने दावा कोर्टात दाखल केलेला आहे, matter is actually pending before the court, आणि कोर्ट काय डिसिजन देईल तो ठरेल नंतर. काय बांधावरतून ना, बरोबर आहे, तो बांधावरतून नाही, त्यांनी कसं ऑब्जेक्शन घेतलं होतं का बांध जो होता, बरोबर आहे, तळ्याचे 2 भाग झालेले होते, त्या बांधाच्या ह्या मुलांना जी कल्पना नसणार तो आम्ही बांधावर जाणं येणं होतं, जाणं येणं होतं. त्या कॉलेजचा जो भाग होता, कळलं की नाही, तो कॉलेजचा काही भाग बांधावर म्हणजे ते ॲक्च्युअल रुंदीकरण करायला त्यावेळी मी होतो, त्यावेळी मी नगराध्यक्ष होतो, दत्ताराम वाडकर त्यावेळी नगराध्यक्ष होते. आणि तो बांधाचे रुंदीकरण वाढवायचे आम्ही ठरवले आणि वाढवत असताना त्यांनी असं ऑब्जेक्शन घेतलेलं होतं की कॉलेजची जी एरिया आहे किंवा कॉलेजचा जो भाग आहे तो तुम्ही त्याच्यावर तुम्ही आक्रमण करता असं त्यांचं म्हणणं होतं. तो प्रश्न सुटलेला आहे आता त्या संदर्भातला.
आणि त्यावेळी ॲक्च्युली तुम्हाला म्हणतो ना की तो बांध तयार करणं, रस्त्याचं रुंदीकरण करणं, तो भाग हो त्यावेळी आमच्या कारकिर्दीत झालं होतं. बांधकामं तर कसं नियमाप्रमाणे ते बांधकामं करतायत. शरद माननीय पवारसाहेब जे सावंतवाडीत त्यावेळी काय म्हणजे यायचे त्यावेळी तुम्ही ही बांधकामं तुम्ही अशा प्रकारे कॉन्क्रिटिंग सावंतवाडीत करू नका, नियमाप्रमाणे होतात ना. सावंतवाडीचे जे बांधकामं जे झालेले आताचे नियमाचे नियमाप्रमाणे होत आहे, नियमाप्रमाणे होत आहे.
परवानगी घ्यावी लागते का? त्यांची प्रत्येक कामाला परवानगी घ्यावी लागते का असं म्हणतो.
परमिशन घेतली जाते ना, ती परमिशन घेतली जाते.
त्यांची नव्हे, राजघराण्याची परवानगी घ्यावी लागते का?
त्यांची राजघराण्याची परवानगी घ्यावी लागते का?
नाही नाही, राजघराण्याची परवानगीचं नाही, नाही आज
मग मोती तलावातली माती काढण्यासाठी राजघराण्याची परवानगी नंतरच झालं ना?
त्यांचं नाही नाही, माती काढण्यासाठी परमिशन घेण्याची त्यांची या क्षणाला तरी आवश्यकता नाही किंवा अशा प्रकारच्या कोणत्याही प्रकारची स्टे कोर्टाने दिलेली नाही आहे माझ्या माहितीप्रमाणे.
ऑब्जेक्शन आहे.
मी ती ॲक्च्युअली दावा आम्ही तो वाचलेला आहे, आम्ही दिलेली रिटर्न स्टेटमेंट जी आहे तीसुद्धा मी वाचलेली आहे. अशी परमिशन घेण्याची आवश्यकता नाही. पण शेवटी कसं असतं, ते म्हणतात की सध्या matter is pending before the court असं म्हणतात, कोर्टासमोर चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही माती काढणं, बांधकाम करणं, इन्स्टॉल करणं कारण जे हे चुकीचं असं त्यांचं आज म्हणणं आहे. नाही नाही, मोती तलाव आमच्या माहितीप्रमाणे मी जे काय वाचलेलं आहे ते आमचं सरकारचं आहे. म्हणजे आज ते सरकारचं म्हणजे नगरपालिकेच्या आमच्या ताब्यात आहे, नगरपालिकेच्या ताब्यात आहे. आणि त्यांचं म्हणणं हा संपूर्ण परिसर जो आहे तो आम्हाला दिलेला आहे त्या काळामध्ये, तो जावा ती सर्व प्रॉपर्टी आजूबाजू, आता सर्वे नंबर, हिस्सा नंबर, पोट हिस्सा नंबर तुम्हाला सांगत नाही आहे, त्यावेळी हिस्सा नंबर वगैरे ते पोट नंबर होते, त्याने जे दाव्याचा तो उल्लेख केलेला आहे. आजूबाजूचा संपूर्ण परिसर मी तुम्हाला सांगतो, हिस्सा नंबर, हिस्सा नंबर 19, हिस्सा नंबर 20, पोट नंबर 5 सर्व माझ्या तोंडावर आहे का, मी तो वाचलेला आहे दावा आणि माझ्यासमोरही आता आहे तो. ती आजूबाजूची सर्व जी प्रॉपर्टी जी आहे ना, ही सर्व प्रॉपर्टी आमच्या मालकी हक्काची आहे. म्हणूनच तुम्हाला मल्टी जे हॉस्पिटल काढण्याचा तुम्ही जे प्रयत्न आम्ही जे करत आहोत किंवा दीपकभाई जे करत आहे, आणि 19 सालामध्ये तर भूमिपूजन झालं होतं, भूमिपूजन झालं होतं आणि त्या दृष्टिकोनाचे प्रयत्न झाले होते. अजूनपर्यंत 5 वर्ष होत आली ते होत नाही आहे. आणि होत नाही याचं कारण काय, it is disputed property. Rajesh साहेब कोते राजघराणं म्हणता ही सर्व प्रॉपर्टी आमची मालकी हक्काची, आमच्या परमिशन तुम्ही काढू शकत नाही आहे. आणि त्यांच्यातही डिस्प्यूट आहे. त्यांनी जरी परमिशन दिली जरी असली तरी अदर पार्टीची आहे त्यांच्या फॅमिलीतली, ते म्हणतात जोपर्यंत हे डिस्प्यूट संपत नाही तोपर्यंत आम्ही अलाव करत नाही, त्यामुळे हे होत नाही आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगतो आहे, प्रत्येक ज्या ज्यावेळी मला संधी मिळते त्यावेळी मी सांगतो, मला हॉस्पिटल बांधायचं आहे ना. अजून एक महत्त्वाचा प्रश्न ऐकून घ्या, तुम्हाला हॉस्पिटल सावंतवाडीला झालं पाहिजे, फार मोठं झालं पाहिजे, आपण सर्वजण गोव्याला जातो, त्यासाठी जागेचा जर प्रश्न जर असेल तर एक मी पर्याय सुचवलेला होता की सावंतवाडी शहरामध्ये in the heart of the city, in the heart of the city मी म्हणतोय 5 ते 6 एकर आमच्या मालकी सावंतवाडी बाईसाहेब आयुर्वेदिक कॉलेज आहे, त्यांच्या मालकी हक्काची प्रॉपर्टी आहे, ती मी द्यायला तयार आहे, आम्ही द्यायला तयार आहोत असं मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. पण या संदर्भात कोणी माझ्याशी डिस्कशन करायला येत नाही, बोलायला येत नाही, कारण ही नेते मंडळी त्यांनी एकदा ठरवलं ना अमुक ठिकाणी झालं पाहिजे त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहेत ते. आता उद्या ही प्रॉपर्टी जर त्यांची ठरली तर मीच कशाला, आपणही सावंतवाडी शहरातल्या नागरिक आहात, त्याचं उत्तर आपणही देऊ शकता ना, मीच का द्यावं असं मी म्हणतोय. अडथळा सर्व प्रॉपर्टी उद्या ठरली, तलाव
नाही नाही, तुम्ही वयोमानाने वयोमानानुसार आणि माहितगार आहेत हो, 84 वर्षाचे
म्हणजे काय त्याच्यावर काय केलं पाहिजे?
फार मोठा बघा, सावंतवाडीचं तलाव जर गेलं तर अतिशय तुमच्या आमच्या सर्वांचा तो श्वास आहे, बरोबर आहे ना?
ज्येष्ठ.
श्वास आहे तो. काय होईल, आम्ही गुदमरून मरून जाऊ सावंतवाडी तलाव जर गेलं तर, एवढंच बस.
एकंदर तुम्ही या निवडणुकीसंदर्भात जर बोलायचं झालं, काँग्रेस स्वबळावर या ठिकाणी लढते, त्यानंतर तुमचा मित्रपक्ष असलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना वेगळी लढते. कशा पद्धतीचा रिस्पॉन्स काँग्रेस पक्षाला या निवडणुकीमध्ये मिळेल आणि किती जागा तुमच्या या निवडणुकीमध्ये निवडून येतील?
मला अतिशय आनंद होतो खरोखर, रिअली. आम्ही सगळं काँग्रेस कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी सर्वांनी डिसिजन घेतली, आम्ही स्वबळावर लढायचं. विशेषतः करून समीर वंजारी आणि हे राघू नार्वेकर ह्या सर्वांनी ठरवलं. आमचं तौकीरसुद्धा नाही साहेब, नाही साहेब, मी स्वतः सिनियर, बरोबर आहे ना, काय करायचं? मी म्हटलं नाही, अशा परिस्थितीत आपण लढवायचं म्हणजे लढवायचं. काँग्रेस पक्ष आमची ताकद तरी कळेल ना. हो, 85 सालामध्ये पहिला आम्ही झेंडा लावला आहे, नॉनस्टॉप 30 वर्ष आम्ही काँग्रेसचा झेंडा त्या ठिकाणी लावलेला आहे. नंतर अनेक लोकं आली, माणसं बाजूला घेऊन गेली, ते आले बाजूला घेऊन नावं सांगत नाही तुमचे, बरोबर. आम्ही दुबळे झालेले नाही तो, बघूया ना, शेवटी काँग्रेस हा काँग्रेस आहे, इतर पक्षाच्याबद्दल मी बोलू शकत नाही आहे. आम्ही 16 लढवतोय आणि चांगल्या प्रकारे आपल्याला यश मिळेल, मला पूर्णपणे खात्री आहे. अध्यक्ष आमची बटणार आहे. तुम्ही सांगतो ना, धनशक्ती धनशक्ती हेच खरंच आपल्याला दुर्बळ बनवत आहे. आपली घटना पाहिल्यानंतर असं वाटतं आहे ना की घटनेत अशा प्रकारचं घटनेचं तुम्ही किंवा लोकशाही जी म्हणताय ना ती तुडवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. आता आमच्या वाड्यामध्ये माझ्या आता कानावर आलं, एकेका मतासाठी 10-10, 20-20 हजार रुपये देण्याची तयारी झालेली आहे. आलेत पैसे कुठून? काय करायचं मला सांगा बाबा, कशी काय निवडणूक लढवायची आपण? 10,000 ते 20,000 प्रमाणे रेट लावलेला आहे त्यांनी. हा कसला रेट आहे? हा माणसाचा रेट आहे. माणसं तुमच्या आमच्या सर्वांचा रेट
कोणाकडून हा रेट ठरलेला आहे?
बरोबर नाही हो, बरोबर नाही खरं मला वाटतं. कळलं का? आम्ही आयुष्यामध्ये 100-200 रुपयामध्ये निवडणुका लढवल्या आणि आता म्हणता मी एवढं देतो, तुम्हाला एवढं देतो. मी आजपर्यंत प्रत्येकाला सांगलं हे विष आहे, हे विष आहे, तुम्ही कोणी ॲक्सेप्ट करू नका, हे प्रत्येकाला मी सांगतोय.
तर मग कुठल्या पक्षाकडून ठरवलं?
चर्चा
चर्चा झाली.
चर्चा चर्चा.
आज सगळ्या पक्षांच्या जाहीर प्रचारासाठी वरच्या वरिष्ठ पातळीवरून नेते मंडळी येणार आहे. काँग्रेस पक्षाचे कोणते वरिष्ठ नेते या ठिकाणी प्रचारासाठी येणार आहे?
ते यायला पाहत होते. मी म्हटलं मी काय त्यांना सांगितलं, काँग्रेस पक्ष नेते आमचे
नसीम खान. नसीम खान. नसीम खान.
येत आहेत म्हणतायत, ते येत आहेत.
येत आहे.
आणि आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष त्यांनी त्यांच्याशी सुद्धा माझी 2 दिवसापूर्वी फोनवरून आम्ही विचारलं तुम्ही येत आहे का, ते म्हणजे यायला तयार आहेत. पण मी म्हटलं, मी सर्वांशी पद्धत डिस्कस केलं, काँग्रेस पक्षाचं आधी पक्षाचं येण्यापेक्षा सुद्धा आपण लोकांसमोर जाऊ, आम्ही मिटिंग घेऊया, आपण काय ते आमच्या समस्या ज्या आहेत त्या आम्ही मांडूया ना, काय आहेत त्या लोकांच्या समस्या ज्या आपण त्याचा अभ्यास करूया, काय आवश्यकता आहे मला सांगा बघू. आम्ही का सक्षम नाही होत का? आम्ही का बोलू शकत नाही का? सावंतवाडी शहराचे प्रत्येक आम्हाला माहिती आहे ना चांगल्या प्रकारे.
नक्कीच सध्या चालू असलेली सावंतवाडी नगरपालिका निवडणूक, मी नगराध्यक्षपदाची उमेदवार, सध्या मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची एक अधिकृत उमेदवार म्हणून मी आज तुमच्यासमोर उभी आहे. माझ्यासह माझे सर्व नगरसेवक आज इथे आहेत. खरं तर ही निवडणूक मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत, ह्या कार्यकर्त्यांच्या आणि उमेदवारांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या बळावरतीच आपण लढतो. पक्ष ज्या वेळेला, संघटना ज्या वेळेला वाढायची असते, पक्ष वाढायचे असते, त्यावेळेला जोपर्यंत आपण कार्यकर्त्यांना आपण बळ देत नाही तर कार्यकर्त्यांना बळ कसं मिळेल? तर आपण निवडणुका लढल्या पाहिजेत. आम्ही सातत्याने, मी जिल्ह्याची काँग्रेसचे अध्यक्ष असताना सुद्धा आम्ही सातत्याने हेच म्हणत आलोय की आमचा पक्ष जर कुठेच जर लढला नाही तर तो सत्तेवरती येऊ शकत नाही. खरं तर आज स्वबळावरती लढण्याचा जो काही निर्णय आम्ही घेतलेला आहे तो मला वाटतं आमच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतलेला निर्णय फार योग्य आहे असं मला आज प्रचारादरम्यान आज मला ऐकायला मिळतं. आज सावंतवाडी शहरामध्ये जो काही मतदार आहे तो फार मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. मला या निवडणुकीदरम्यान प्रचारादरम्यान खूप चांगले अनुभव येतात की तुम्ही मॅडम काँग्रेस जिवंत ठेवली तुम्ही सर्वांनी, याचं आम्ही फार तुमचं आधी कौतुक आणि फार आम्ही अभिनंदन करतो. खूप चांगला प्रतिसाद आहे. जवळजवळ 8 प्रभाग आमचे फिरून झालेले आहेत. माझे स्वतःचे मी डोअर टू डोअर केलेले आहेत. म्हणजे असं कुठलंही घर नाही आहे की मी ते आजपर्यंत मी त्या घरापर्यंत पोचली नाही आहे. अजून 2 प्रभाग माझे पुढच्या 3 दिवसामध्ये पूर्ण होतील. आणि नक्कीच मला असं वाटतं की एक सातत्याने काम करणारी महिला म्हणून माझ्याकडे आज एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणून आज बघितलं जातं. सौ साक्षी वंजारीला कोणीही ओळखत नाही आहे, असा एकही चेहरा आज सावंतवाडी शहरामध्ये नाही आहे, कुठल्या वॉर्डमध्ये नाही आहे. याचा मला फार अभिमान वाटतो की मॅडम तुम्ही 15 वर्ष कुठलाही पक्ष बदलला नाहीत. ही माझी जमेची बाजू आहे सध्याच्या या निवडणुकीमध्ये. नक्कीच मला सावंतवाडीकर खूप मानसन्मान देत आहेत. घरामध्ये खूप कौतुकाने, खूप आदराने मला माझं जे काही ज्या प्रमाणे माझं जे काही कौतुक करतात आणि 5-5 10-10 मिनटं मला प्रत्येक घरामध्ये जायला मिळते. खरंच या निवडणुकीचा निकाल जो असेल तो फार वेगळा लागेल असं मला वाटतं. आणि आता सध्याच्या ज्या निवडणुकीमध्ये जे जे काही उमेदवार आहेत, ज्या पद्धतीने आज सगळे उमेदवार जनतेपर्यंत पोहोचत आहेत, त्यामध्ये साक्षी वंजारी हा उमेद खूप चांगल्या पद्धतीने आज प्रचारात उतरलेला आहे आणि नक्कीच सावंतवाडीची जनता मला नगराध्यक्ष म्हणून स्वीकारतील असंच मी म्हणेन.
तुम्ही असं म्हटलात की तुम्ही काँग्रेस जिवंत ठेवली, काँग्रेस जिवंत नाही असं म्हणायचं आहे का?
नाही, यापूर्वीच्या ज्या निवडणुका होत्या त्या महाविकास आघाडी म्हणून आपण लढलो, तेव्हाही आम्ही मागणी केली होती की आपण विधानसभेला एक सीट द्यावी.
त्यामध्ये सुद्धा वरिष्ठांनी जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये हा शिवसेनेचा आमदारकीचा बालेकिल्ला म्हणून त्यांनी त्या पद्धतीने थोडासा सर्वे केला असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून कुठेतरी आपली आघाडी राहावी जिवंत आणि त्या पद्धतीने आपली सीट निवडून याव्या जास्तीत जास्त, या दृष्टिकोनातून आपण ही सीट आपण उद्धव बाळासाहेब ठाकरेंना दिली होती. पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे आम्ही त्या पद्धतीने आमच्या प्रदेश अध्यक्षांना, प्रदेशच्या सर्व लोकांना आम्ही कन्व्हिन्स केलं की आम्हाला ही लढवण्याची संधी तुम्ही द्यावी, जेणेकरून आपल्याला उद्या एकत्रितपणे आपल्याला काम करता येईल. अशीच आघाडी आम्ही ज्या पद्धतीने आम्ही कुडाळमध्ये सुद्धा आम्ही एक निवडणूक आम्ही लढवली होती, तिथे सुद्धा आम्ही स्वतंत्र लढलो होतो आणि एकत्रितपणे आम्ही सत्ता स्थापन केली होती आणि काँग्रेसचा झेंडा आमच्याच अध्यक्षतेखाली लागला होता. आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की त्या निवडणुकीचं नेतृत्व साक्षी वंजारींनी केलं होतं. तुम्हाला पत्रकारांना सुद्धा हे माहिती आहे. त्यावेळेला सुद्धा मी सांगितलं होतं की काँग्रेसला लोकं खूप चांगलं स्वीकारतायत.
मी काँग्रेसचा एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. नार्वेकर साहेबांच्या बरोबर काम करतो. 1989मध्ये सावंतवाडीत गोळीबार झाला. नार्वेकर साहेब हे 16 लोक ते गांधी चौकात अडकले होते. काँग्रेस कोणी त्यावेळी सोडला नाही, कोणी घाबरले नाही. त्यावेळी काळापासून काँग्रेस ही काँग्रेस आहे आणि काँग्रेस ही चळवळ आहे आणि ही चळवळ पुढे घेऊन जाण्याचं काम आमचं सर्वांचं आहे. निवडणुका येणार आणि जाणार, पण सावंतवाडीची चळवळ, सावंतवाडीची काँग्रेसची चळवळ तशीच उभी राहणार. फक्त मला जनतेला एवढं आवाहन करायचं आहे, ज्या काँग्रेसने सावंतवाडीची संस्कृती टिकवली, ज्या काँग्रेसने सावंतवाडीला न्याय दिला, इथली विकासात्मक कामं केली, इथे दर्जेदार दर्जेदार दुकानात उभे आहेत. आज मला भालेकरजी आज खानावळ, हा दर्जेदार जेवण मिळतं आहे, दर्जेदार इथे मध्ये मिळतात, चांगलं पाणी स्वच्छ मिळतं आहे. हे कुठल्याही शहरात मिळत नाही, कारण हे सावंतवाडीचा एक लौकिक आहे आणि तो टिकवणं गरजेचं आहे. आज पर्यटन पर्यटन म्हणताय, काय पर्यटनामध्ये फरक झाला? किती पर्यटक येतात? करोडो रुपये पर्यटनावर खर्च पडले, कुठे काय काय आलं? माझं असं म्हणणं होतं, आज सावंतवाडी शहराला जर विजे संदर्भात एक तुम्ही एक सावंतवाडीतला एक आदर्श, महाराष्ट्रासमोर आदर्श उभा करायचा असेल, एक कोट्यवधी रुपये असे संपवत आहे. प्रत्येक घरावर सोलर लावा, घर तिथं सोलर, 50% विजेची बिलं माफ करता येतील. तुम्ही योजना आणता, योजना घरापर्यंत पोहोचत नाही. सरकारच्या योजना आहेत तर त्यांचे पैसे परत जात आहेत. आता मोती तलावाच्या संवर्धनासाठी आलेले 4.5 कोटी परत गेले, पण त्याच तलावात 4.5 कोटीचा कारंजा बसतोय. ह्या दोन भूमिका सामान्य नागरिकांनी विचारात घेतल्या पाहिजे. संवर्धनासाठी आलेले पैसे परत जात आहेत आणि 4.5 कोटी कारंजा इथे बसतोय, म्हणजे कुठेतरी कॉम्प्रोमाइज झालेला आहे. याचा विचार सावंतवाडी जनतेने करावा. आज पाणीपट्टीचे रेट किती गेले, घरपट्टी किती वाढली आणि ही घरपट्टी पाणीपट्टी का वाढवली जाते?
काय तुमच्याकडे नागरिक सुविधा दिल्या जात आहेत? उत्पन्न साधनं काय आहेत? उत्पन्न साधन नसल्यामुळे सामान्य माणसांकडनं घरपट्टी आणि पाणीपट्टी वसूल केली जाते. नगरपालिकेच्या यांना साहेबांना माहिती असेल, वकील आहेत ते, म्हणजे राघुनाथ वकील आहेत. नगरपालिकेच्या ॲक्टमध्ये कुठेही कचरापट्टी घेण्याची तरतूद नाही. मग ती नागरिकांकडनं बेकायदा कचरापट्टी का वसूल केली जाते? आणि अशा प्रश्नांवर कोणीतरी प्रश्न विचारले पाहिजेत आणि हे कोणी थांबवलं पाहिजे.
थोडक्यात घे.
याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून अशा विषयावर आवाज उठवला आहे. काँग्रेस काँग्रेस आहे आणि काँग्रेस ही सर्वसामान्य घटकाची आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारी आहे, सर्व जाती जमातीला एकत्र घेऊन जाणारी आहे. आज सावंतवाडीमध्ये जो कधी नव्हता तो जातीय क्लेश निर्माण करण्याचं काम चाललं आहे.
थांब थांब, चहा घेऊन ये. चहाची व्यवस्था केली.
सर्व आम्ही सावंतवाडीकर मिळून मिसळून आज सावंतवाडी शहर चालवायचो, पण अलीकडच्या काळात एकामेकाची मनं दुमवण्याचं काम आज या मंडळींनी चालवलं आहे आणि ते कुठे थांबलं पाहिजे. आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना, आपल्या सर्वांच्या महिलांना अगदी सुरक्षित सावंतवाडी राहिली पाहिजे, यासाठी सर्वांनी मदत केली पाहिजे.